आणि कुठली बायको आणली आणि कुठला सासू सासरा, त्यांना तर असा हाणीन का नाही.
होय.
नुसती यावं ती जाता समोर.
कोण यायला लागले असलं?
त्यांची असली अर्ध्या डोक्याची फॅमिली माझ्या गळ्यात बांधली.
त्यांना पण कळून चुकलंय. नाही नाही, कळून चुकलंय. आपला जावाय किती छान आहे ती कळून चुकलंय. कशाला येते ती ती? आ?
वाण दाखवाय देखील थांबत नाही ती, 5 मिनिटात थांग्या धरायला पळते ती लगे.
कोण लागले असल्याच्या नादी लागायला?
हा, असल्या नादी लागाय.
कोण लागले असल्याच्या नादी लागायला? रिकामी येते का असल्याच्या नादी लागायला आणि बोलायला? इच्छाच नाही तुमच्या संग बोलायची कुणाला. काय इच्छा?
मग कोणी चिठ्ठ्या पाठवल्या त्या माझ्या संग बोला म्हणून. हो काही तिकडे जावा, कुठं जाय तिकडे खपा जावा. हा, इथं काय लावले मग धरणं बडा बडा बडा.
बोलू तर देतय का बोलू? हा, घोटभर पिऊन येतय की घरात तमाशा चालू करतय.
ए, गोडभर पिऊन येऊ दे ना तर खांबाभर पिऊन येऊ दे.
आ,
तुझ्या बाजी पितोय का स्वतःची पितोय?
बाचं नाव काढल्याशिवाय चेनच पडत नाही.
हा, तुझ्या आईनं पैसे दिले तर?
ए, आईचं नाव घ्यायचं नाही, आईचं नाव घ्यायचं नाही.
तुझ्या बानं पैसे दिले तर? तुझ्या भावानं दिले तर? कोणी दिलंय का? का तो दिले तर?
तर तिकडं आलं की चालू करता इकडं. तुम्ही गेल्यावर मी विचारते का तुम्हाला?
अग पण
पण मी तुम्ही गेल्यावर विचारते का मी तुम्हाला? तुम्ही कुठे गेला काय जरा विचारते की म्हणता की मास
चांगला बटर बटर पट्टा चालू करते की. आणि काय विचारायचं राहिलं आणि काय ठेवलंय तो?
काय ठेवलं म्हणजे
2 दिवस होती का तू घरी? गुर फेर काय वैरण काडी पोरांना स्वयंपाक बघितला का तू?
स्वयंपाक करून जात होती. आपल्याला काय माहित आहे का काय स्वयंपाक करून जात होती?
कोणाला जात होती? हा, वय की पोरांना योगी पाव आणून दिले तर योगी इथं जायचं
पाव आणून दिले तर
स्वयंपाक करून देते. पोरं भुक्यातली तर साधी भाजी देखील नसती.
करा की तुम्ही, तुमचं दाडा पण बहुतोय ना, करा तुम्ही.
तुझा दररोज अशीच कामाला जा काय, तू घरी थांबायला नाही.
आ,
तुझी तू बघ तुझं पोट पाणी आणि सुट कामाला.
माझं माझं बघती की काय, माझं माझं बघती, मला सांगू नका तुम्ही.
हा, नाही सांगत, बघ जा जा.
काय हा, मला सांगू नका, काय गरज पण नाही.
उठले की तू सुटायची.
पण कोण नाही बोललं, कशाला बोलता हो मला तीनदा तुम्ही?
आणि काय काय नाही,
आ, तुम्हाला मी बोलली होती का? बोलली होती का मी तुम्हाला?
तू माझ्या घरात आली कशाला पहिल्यांदा सांग.
कशाला म्हणजे तुमच्या टाळूवर मिर वाटाय आली.
हा, माझ्या टारू मिरवाट आहे.
हा,
हा,
ऐकायला नाही का?
ऐकाय आलं की तू 2 दिवस पुन्हा मिरवाट आहे गेलती टाळू.
हा, दुसऱ्यांची नावं घ्यायची नाही ती. तुमचा काय संबंध नाही दुसऱ्यांची नावं घ्यायची, कुणाची सुद्धा नावं घ्यायची नाही ते.
हा, तुझ्या आई बापानं तुला मिरीची खाण दिली काय दुसऱ्या डोक्यावर वाटायला?
माझ्या आई बापाची, आई बापाची नव्ह, कुणाची नावं घ्यायची नाही ती तुम्ही.
औ, तू असलं नकर बंद कर.
काय काय नाही तर नखर. असल्या माणसाची जिरवायची आहे, असल्या माणसाची जिरवायची आहे, ज्याला घरात थांबायचं नाही, ज्याला परपंचाचं बघायचं नाही, मित्रांसंग दोस्तांसंग पार्ट्या करायचं, हिंडायचं, संसूत कळना.
घरात इथं थांबू बी देणार नाही, थांबू. हा, हम्म हम्म हम्म.
आणि या माणसाला नीट बोलायचं काय? आ
आणि तू बरी घरात थांबली 2 दिवस.
आ
कुठे गेलती 2 दिवस? कुठल्या दौऱ्यावर होती?
कुठल्या दौऱ्यावर म्हणजे?
हा?
तुम्हाला माहित नाही कुठे गेलती मी?
कुठे गेलती?
आ, डोळा नव्हता का, कान नव्हतं?
कुठे गेलती?
बघायला, ऐकायला.
कुठं? आर तोंड आहे ना देवान दिलंय, गेलती कुठं सांग की.
आ, भाऊच्यात गेलेली माहित नाही काय?
कोणचा भाव?
मग हे असल्या माणसाला कोणचा भाव मी का सांगू?
कोणचा भाव?
मी का सांगू कोणचा भाव?
मग गेलती तिथं जाऊन राजा.
आ,
माझ्या घरात काय तुझं गटोळ नाही.
कुणाचं घर तुमचं?
माझ.
तुम्ही असं करूनच मला हे केलं ना मध्ये पण. काय निघायचं बघ, आता नसते जात काय?
निघायचं बघ. तुझा बा जाईल तू दे सोडून.
हा, कुणाचा? माझा कशाला बाप जातोय?
टुनुक टुनुक उड्या हाणत पळल.
बाप काय तुमच्यापाशी येऊन नांदतोय का जायला?
हा,
आ, बापाचं तीनदा नाव काढताय.
तुझे आई बाप का नाही येळा वाकवले का अशी वाकवून ठेवीन.
कोण वाकत नाही, तसल्या भ्रमात राहू नका. बास करा आता. कोण वाकत नाही, इडा वाकल्या का ती काय?
अरे माझ्या पैसे सगळी वागते ती, तू तसलं मला भ्या घालू नको.
कोणापाशी? तुमच्यापाशी कोण नाही वाकत.
हा,
तुम्ही तसल्या भ्रमात राहू नका.
म्हणून तर तुझ्या आई बापाने तुझी चुकी तुझ्या ह्याच्या लादून गेली निघून सोडून का एका शब्दानं बोलली नाही ती. आणि तू सांगायला लागली काय मला?
माझे वे
हा हा,
माझी चुकी. अहो ती लेकरांकड बघितलं व लेकरांकड काय असल्या माणसाला काय गावात तरी कामा जरी सोडलं तरी काय महागा आगे ना पिछे.
होय होय,
आ होय,
तुझ्या लय आहे सगळा गोतावळाच पडलाय तुझ्या माग. आले ना पिच्छे, या पुढं या पुढं.
माझं हाय घोटाळा मग मला.
हा, मला कोणच नकोय.
तुम्हाला ती लागते नाही दोन, ती झाली म्हणजे बस.
मला 2 लागू दे नाही 4 लागू दे, पण अजिबात माझं माप काढायची तुझी गरज नाही.
का का स्वतःपुरतं म्हणजे?
स्वतः पुरतं बघायचं. मी सकाळी गेलो तर संध्याकाळी येतोय.
मग बघा की तुमचं तुम्ही कुठे गेलते म्हणजे तीनदा तीच सांगू काय?
पण तू कुठे गेलती 2 दिवस?
काय आ आपण सुदीत असता, सुदीत आहे का आपण?
तू 2 दिवस कुठे गेलती? होती का घरी? हा नाही, आता माझ्या वाटणी तू पी, म्हणजे तू सुधी पिची पिती का?
आपण आहे का सुदीत सांगायला? आ सुदीत आहे का तुम्ही?
देऊ का आणून तुला?
मी कशाला? तुम्ही डोसा घे, डोसा तोंडाला लावा.
हा, मग आता 2 दिवस तू ढोसून कुठे पडली होती?
आ माझा कशाला माप काढताय?
हो,
डोसून कुठं पडली होती?
वाटण नीट चालत गेलती का मध्ये सपाकली कुठं?
माझं काय मला बोलू नका तुम्ही. मी तुम्हाला बोलते का?
हो,
तुम्ही मला कोण का बोलता? काय आता माझ्यापाशी?
तू माझ्या घरात आलीच कशाला सांग, तुझी काय गरज आहे?
कुणाचं घर? कुणाचं घर?
हा, माझं घर आहे.
कुणाचं घर तुमचं?
हा, जिकडे गेलती तिकडे जायचं, माझ्या घरात बटबट करत बसायचं नाही,
कोण लागले करा? आणि असल्या माणसापाशी कोण करत पण नाही.
अजिबात नाही.
तिकडं
ए चल निघ बाय.
निघ बाहेर, निघ बाहेर.
हा, तुला घरात बाहेर निघ म्हणल्यावर तू घरात का तीनदा येते?
हे असं पाव खायचा दिवस येणार आहे, एक ना एक दिवस नक्की येणार आहे.
येऊ दे.
आणि तुमच्यासारख्या माणसाला असलं ती ब्रेड पाव आवा आता वलं तर खाताय काय?
हा,
वाळला पाव नाही जर खायला आली ना तर माझं पण नाव दुसरं ठेवा. काय तुमची शहानिशाच मला जिरवायची आहे. काय भावाला बहीण.
एक तर तोंड वर करून गेली ती गेली, जाताना विचारून बी गेली नाही.
कोण तुम्ही विचारायणार?
हा?
कोण आहे तुम्ही?
मग तू माझ्या घरात राहते कशी?
आ विचारायला बोलायला लागली, माझ्या संग बोलायचं नाही.
कोण आहे तुम्ही म्हणजे? हा?
काय म्हणाले? मला सांगायचं नाही, मला बोलायचं नाही, परत म्हणायचं काय मला विचारून गेली नाही. आ मांडूळ बरं की तुमच्यापेक्षा. आ
उठलं सुटलं गपचिपच जातीये येतीये. तुझ्या काय कोणी घर ठेवलं का? तेव्हा जायचे मनाला वाटलं तेव्हा यायचे. नाटकं लावली काय तुम्ही सगळ्यांनी?
गिळा आधी.
हा.
गिळा, पाव खावा ती बोल पोट भरल खावा.
तुला काय करून मागितलं आम्ही पाव खाऊ दिले तिकडे शिळा तुकडा पडू दे.
हा. आवा करून कोण द्यायला लागलंय? कोण द्यायला लागलंय?
हा.
ज्याला नीट राहायचं नाही, ज्याला माणसं कळना, ती पै पावलं कळना, तर मेवणं कळना, तर सासू सासरा कळना, तर बायको कळना, त्याला बोलून तर का उपयोग आहे? आ
काय कुठला मेवना आणला आणि कुठली बायको आणली आणि कुठला सासू सासरा, त्यांना तर हा असा हाणीन का नाही.
होय.
नुसती यावं ती जाता समोर.
कोण यायला लागलंय असलं?
त्यांची असली अर्ध्या डोक्याची फॅमिली माझ्या गळ्यात बांधली.
त्यांना पण कळून चुकलंय. नाही नाही, कळून चुकलंय. आपला जावाई किती शान आहे ती कळून चुकलंय. कशाला येते ती ती? आ
वाण दाखवाय देखील थांबत नाही ती, 5 मिनिटात थांग्या थेऱ्याला पळते ती लगे.
कोण लागले असल्याच्या नादी लागायला?
हा, असल्या नादी लागाय.
कोण लागले असल्याच्या नादी लागायला? रिकामी येते का असल्याच्या नादी लागायला आणि बोलायला? इच्छाच नाही तुमच्या संग बोलायची कुणाला. काय इच्छा?
मग कोणी चिट्ट्या पाठवल्या त्या माझ्या संग बोला म्हणून. हो काही तिकडे जावा, कुठं जाय तिकडे खपा जावा. हा, इथं काय लावले मग त्यांना बडा बडा बडा.
बोलू तर देतय का बोलू? हा घोटभर पिऊन येतय की घरात तमाशा चालू करतय.
ए गोडभर पिऊन येऊ दे ना तर खांबाभर पिऊन येऊ दे.
हा
तुझ्या बाजी पितोय का स्वतःची पितोय?
बाचं नाव काढल्याशिवाय चेनच पडत नाही.
हा, तुझ्या आईनं पैसे दिले तर?
ए, आईचं नाव घ्यायचं नाही.
तुझ्या बानं पैसे दिले तर?
आईचं नाव घ्यायचं नाही.
तुझ्या भावानं दिले तर? कोणी दिलंय का? का तो दिले तर? तीन ताप माझ्या पेनीची माप काढतीस.
मोर मोर काय मला मारायचं आहे का? न मला काय माझ्या अंगावर यायचं आहे का मोर मोर?
हा,
आ
उठलंय पेलं, उठलंय पेलं. तुमच्या बाजी पेत नाही, स्वतःची पितोय.
पे का कुठं पण पडना, काय करायचंय मला?
हा,
कुठं का पडना, काय करायचंय मला?
परत जर बोलली पिल्ली तर बघ मग.
काय करणार आहे तुम्ही?
काय करणार आहे म्हणजे?
काय करणार आहे काय नेमकं?
नीट गोल करून ठेवीन हाय.
कुणाला?
तुला.
काय राहिलंय अजून?
काय राहिलंय अजून म्हणजे?
नव काय?
तू माझी माप काढणारी कोण?
हा हे आलं बरोबर पॉईंट आलं ना.
हा,
मग असा मगाशी कसं म्हणला मला इच्छारून गेली नाही, हेच शब्द तुम्ही मला म्हणत होता ना ते.
तू गडी आहे का?
हा गडी आहे का म्हणजे?
गडी आहे का तू?
जेवढा बायकोच गडी असलं मग काय झालं?
हा, मी गडी आहे, कुठं बी जाईन.
गडी असलं मग काय झालं?
गडी असलं म्हणजे काय झालं म्हणजे?
हा
तुझ्या बानं तुला ही सांगितलंय का? हा?
कुठे गेलती?
कुठं घेतली म्हणजे?
हा?
तुला माहित नाही तू.